स्थानिकाच्या मुद्द्यावर प्रत्येक स्थानिक माणसानी स्थानिक माणसाच्या बरोबर राहायचं हे आता आपलं सर्वप्रथम ब्रीदवाक्य असायला पाहिजे. आज वाड्यामध्ये हा जो संघर्ष चालू आहे व्यावसायिक व्यावसायिकांसाठी, आज आपला मराठी तरुण कुठेतरी व्यवसाय करू इच्छितो आणि जर बाहेरची लोक येऊन तो व्यवसायही त्यांच्याकडनं जर हिरावत असतील तर आमचा त्या गोष्टीला विरोध आहे आणि आम्ही या पूर्णपणे उपोषणाला बहुजन विकास आघाडी, माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर, त्याचबरोबर माननीय माजी आमदार राजेश पाटील आणि मी स्वतः प्रशांत पाटील आम्ही पूर्णपणे या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. सर, आपण उपोषणाला बसलेत, आपण आपलं म्हणणं थोडंसं मांडा.
सर, उपोषणाला यासाठी एक कंपनी आहे, Hindustan Coca Cola beverage limited. या कंपनीने पालघरमध्ये जी मराठी माणसाकडे डीलरशिप होती ती यावेळेस बाहेरच्या म्हणजे स्थानिकला सुद्धा न देता किंवा स्थानिकातल्या जे व्यवसाय करत आहेत ब्रेवरेजचा त्यांना सुद्धा न जप जुमानता बाहेरून राजस्थानवरून एक व्यक्ती इथं आणून ठेवलेला आणि त्याला हे होलसेलची डीलरशिप दिलेली आहे. मी त्यांना म्हटलं होतं की बाबा तुम्ही स्थानिकांना द्या ना, आहेत नाही इथे बरेचसे लोक आज गाड्यांवर व्यवसाय करतात, हे करतात, त्यांना द्या, मराठी माणसाला तुम्ही का देत नाही? बाहेरून ब राजस्थानवरून किंवा मुंबईवरून किंवा मुंबईचे होलसेल डीलरचे रिलेटिव्ह आहे तो, हे आणायची काय गरज आहे? इथे आहेत, पालघरमध्ये आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये दोन होलसेल डीलर होते, एक इथे होतं आणि एक कास्याला आहे. आ, ही मराठी माणसाकडे होती, तर ती मराठी माणसाकडे द्या. म कंपनीमध्ये मराठी माणसाला यासाठी नोकऱ्या देत नाही की ते वेळेवर येत नाही, लग्नाला जातात. मग व्यवसाय करायला संधी द्यायला काय हरकत आहे? व्यवसायाला संधी द्या ना तुम्ही त्यांना. मराठी माणसाला सर्व डीलरशिप मराठी माणसाकडे द्या. तुमच्या कंपनीमध्ये बारा तास काम करणारे तुम्हाला बाहेरचे लोक लागतात, तर ठीक आहे, महाराष्ट्राच्या लोकांना ते नका देऊ, पण व्यवसायामध्ये सर्व लोकांना डीलरशिप द्या ना, काय फरक पडत नाही.